कारवाई बोगस येणे करून प्लॉट विकणाऱ्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
शहरात व परिसरात बोगस प्लॉटिंगचं अख्खं जाळं पसरलेलं आहे. हे जाळं एवढं पसरलं आहे की सामान्य जनता यामध्ये भरडत चालली आहे आणि कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार या बोगस प्लॉटिंगमध्ये होत आहे. वडवणी शहरातील कानापूर रोड असेल, दहीसतंड्याचा परिसर असेल, साळिंबा रोड असेल, चिंचोटी रोड असेल किंवा चिंचोण रोड या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात बोगस NA layout करून, बोगस गुंठेवारी करून प्रचंड प्रमाणात सामान्य लोकांना लुटण्याचा एक धंदा बीडचे काही व्यापारी आहेत, माजलगावचे काही व्यापारी आहेत, या ठिकाणी येऊन एक साधी इसार पावती करतात 100 रुपयाच्या बॉन्डवर आणि त्या इसार पावतीच्या आधारे मूळ मालकाचं नाव न घेता यांचं नाव टाकून समोरच्याला लाखो रुपये ॲडव्हान्स घेऊन नोटरी करून देतात, इसार पावती करून देतात. आज 5-5 वर्ष झालं लोकांचे 2-2 लाख, 5-5 लाख, 10-10 लाख रुपये हे लोक वापरतात आणि आता प्लॉट देण्याची वेळ आल्यानंतर सामान्य लोकांना प्लॉट देत नाहीत. तुमचे जेवढे आहेत पैसे तेवढे पैसे घेऊन जाणार तर प्लॉट मिळणार नाही असं एकदम रजाकाराच्या काळामध्ये इतका अत्याचार झाला नव्हता किंवा इतका भ्रष्टाचार झाला नव्हता, तेवढा भ्रष्टाचार आता लोकशाहीमध्ये होत आहे. त्यामुळं आम्ही वडवणी तहसीलला आज निवेदन देऊन वडवणी पत्रकार संघ आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून आवाज उठवण्याचा प्रयत्न केला आणि मागणी केली की हे जे भ्रष्टाचारी लोक आहेत, जे बोगस गुंठेवारी करतात, बोगस NA layout करतात, याच्यामध्ये नगरपंचायत, भूमी अभिलेख कार्यालय, रजिस्ट्री कार्यालय याचासुद्धा हात आहे. यांचे कर्मचारीसुद्धा चिरीमिरी घेऊन कागद तयार करतात, बोगस कागद तयार करून रजिस्ट्री करतात आणि लाखो रुपयाला लोकाला गंडवतात. यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी आम्ही आज तहसीलदार यांना केली आहे आणि जर 8 दिवसात कारवाई नाही झाली तर येणाऱ्या 13 तारखेला आम्ही आमरण उपोषण करणार आहोत या तहसील कार्यासाठी आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील असं आम्ही निवेदनात दिलं आहे.